RamdasPeth पोलिसांनी घातक ChinaManja जप्त करत दोन आरोपींवर कडक कारवाई केली. संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी चायना मांजाचा वापर टाळावा आणि विक्री करणाऱ्यांविरोधात पोलिसांना माहिती द्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. अकोल्यातील RamdasPeth पोलिसांनी चायना मांजावर मोठी कारवाई करत दोन आरोपींवर गुन्हा दाखल केला आहे. तेलीपुरा चौकातील गोल्डन पतंग सेंटरमध्ये दुपारी 3 वाजता करण्यात आलेल्या या कारवाईत ChinaManja जप्त करण्यात आला. आरोपी मुकीम अहमद राहणार तेलीपुरा आणि संतोष ठाकूर यांच्या विरोधात पोलीस निरीक्षक मनोज बहुरे यांच्या नेतृत्वाखाली कारवाई करण्यात आली. पोलीस उपनिरीक्षक निलेश गायकवाड, पोलीस हवालदार शेख हसन, दादाराव टापरे, विजय सौदेकर आणि पोलीस शिपाई श्याम मोहडे यांच्या पथकाने ही कारवाई यशस्वीरित्या पार पाडली. ChinaManja हा अत्यंत घातक असून तो वापरण्यामुळे मानवासह पक्ष्यांनाही गंभीर इजा पोहोचते. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने चायना मांजाच्या उत्पादन, विक्री आणि वापरावर बंदी घातली आहे. संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी चायना मांजाचा वापर टाळावा आणि विक्री करणाऱ्यांविरोधात स्थानिक पोलिसांना त्वरित माहिती द्यावी असे आवाहन अकोला पोलिसांनी केले आहे. आपल्या सुरक्षेची काळजी घ्या आणि इतरांना सुरक्षित ठेवा असा संदेश पोलिसांनी दिला आहे. घातक चायना मांजावर कठोर कारवाई सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले असून भविष्यातही असे प्रकार टाळण्यासाठी सतर्क राहण्याचे निर्देश दिले आहेत.
पोलीस स्टेशन RamdasPeth अंतर्गत आज एक माहिती DB पथक आणि प्रतिबंधक पथक यांना मिळाली होती. त्या अनुषंगाने त्यांनी तेलीपुरा चौक येथील पतंग विक्रेता जे आहेत त्यांच्यावर कारवाई करून जो प्रतिबंधित मांजा आहे, चायनीज मांजा, जो की पतंग उडवताना जर यूज केला तर मोटरसायकल चालक यांचे दुखापतीस कारणीभूत आजकाल सर्रास ठरत आहे. त्याच्यावर मोठ्या प्रमाणावर कारवाई करून एक 38 चायनीज मांजाचे बंडल आम्ही जप्त केलेले. त्यामध्ये 2 आरोपीवरती कारवाई झालेली आहे. आम्ही जिल्हा पोलीस अकोला जिल्हा पोलीस दलामार्फत आवाहन करतो की येणाऱ्या संक्रांतीच्या सणाच्या अनुषंगाने जे पतंग उडवितात त्यांनी चायनीज मांजाचा वापर करू नये. आपला साधा धागा त्यामध्ये वापरावा. चायनीज मांजा वापर केल्याने मोटरसायकल चालक यांच्या गळ्यामध्ये तो गुंतून सनी रोज प्रत्येक शहरामध्ये घटना घडत आहे. अकोल्यामध्ये यापूर्वी घटना घडलेल्या आहेत. तसेच जे पक्षी असतात व जे इतर पक्षींना देखील ते चायनीज मांजा हानिकारक आहे. तर चायनीज मांजा वापरू नये हा पोलीस दलामार्फत जनतेला आव्हान आहे.